आज सर्व आंदोलनकर्त्यांनी चाळीसगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं स्मारक चौक पूर्णाकृतिकृतळा या अनुषंगाने एक आंदोलन केलं होतं या आंदोलनासाठी मी स्वतः भेट दिली गेल्या अनेक वर्षांची ही प्रलंबित मागणी होती सगळं आंदोलनकर्त्यांना मी आश्वासत आश्वासित केलं की के साधारणतः पंचाळीस दिवसाच्या आत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकाचं मी भूमिपूजन करणार वर्ष दीड वर्षाच्या आज सदतीस एकची कारवाईला तेवढा काळा लागेल तो एक कारवाईचा पाठ आणि एक समिती स्थापन करून त्यांनी पहिले जागा ठरवावी जागा निश्चिती झाल्यानंतर वेळोवेळी समितीने बैठका घ्याव्या आणि पुतळा उभारणीच्या दृष्टिकोनातून आपण दुसरा एक प्रयत्न करावा हा असं आज आंदोलनकर्त्यांना मी आश्वस्त केलं सर्व समाज बांधवांनी सर्व पक्षीय लोकांनी आंदोलनकर्त्यांनी ही मागणी मान्य केली त्यांनी आंदोलन स्थगित केलं हे समाज बांधवांचा मनापासून आभार असं आहे की बघा जो ठराव केला होता त्या जागेवर रिझर्वेशन होतं मला त्यावर राजकारण करायचं नाहीये जो ठराव झाला होता तो फक्त समाजाचा झुळफेक झाली होती त्या ठरावाच्या अनुषंगाने कुठलीही कार्यवाही झालेली नव्हती सदतेसी एकची प्रक्रियाही चालू झाली नव्हती परंतु मला असं वाटतं की इतक्या मोठ्या महामानवाचं पवित्र काम हे कदाचित माझ्यासाठीच परमेश्वराने हाती माझ्या करण्यासाठीच ठेवलं असेल सगळ्यांना सोबत घेऊन सर्व समाज बांधवांना सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन आपण हे काम करणार आहोत आमच्या चॅनलला लाइक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका